तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आपला फर्स्ट ब्लॉग. तर लाईक सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आलेलो आपण बाबा संघ कामावर. तर इकड पायपिंग बघू शकता, ही पूर्णपणे आपण पायपिंग केलेली आहे. तिकड बाबा पायपिंग करत आहेत. तर इकडला मौसम बघू शकता, आपण आहे सध्या वाशिम शहरामध्ये. तर हे इकड क्रिकेटच्या स्पर्धा चालू आहेत. अरे बघू शकता इकडलं वातावरण कसं काय आहे ते. तिकड ज्ञानूभाऊ उभे आहेत मदत करण्यासाठी. बघून घ्या वाशिम शहर. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर हे हात बघू शकता कसे हात झालेले आहेत, पूर्ण घाण हात झालेले आहेत. त्यासाठी मेहनत करावं लागते, तेव्हाच पैसा हातात येते. अरे बघू शकता तुम्ही इकडं आणखीनही पायपिंग चालू आहे. आणि हे फिनोलेक्सचे पाईप वापरत आहे कामासाठी. ज्ञानूभाऊ बांधागले पाईप, बघून घ्या. तर पूर्ण पाईप टाकणं झालेले आहेत. तर हे आता आम्ही सामान गुंडाळणार आणि खाली घेऊन जाणार आणि घर मालकाजवळ देऊन टाकणार. आणि इकड हे पण काम चालू आहे. इकड स्टाईलवाले काम करत आहेत सध्या या घरामध्ये साईडच्या. आता तुम्ही बघू शकता बसल्या बसल्या आपण तोडत हवे तार, ताराचे तुकडे करायचे आहेत आणि या पाईपाला बांधायचे आहेत. पूर्ण पाईप ताराने बांधून घ्यायचे आहेत. असे पाईप बांधतात तारानं. हे तार त्याच्यासाठीच तोडलेला होता आम्ही. तर बघून घ्या पूर्ण पायपिंग कस काय, कमेंट बॉक्स मध्ये सांगा. पूर्ण सामान बॅगत भरलेलं आहे. कस काय वाटतं आमच्या कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी आम्ही संगच देत असतो, दोन्ही सोबतच. तर हे आपलं सामान गिमान सगळं घेतलं आणि निघालो खाली. तर आजचं आपलं मिशन कंप्लीट झालेलं आहे पायपिंगचं. तर आता हे खाली सामान ठेवून दिलं. हे आमच्या टोप्या घालतो आम्ही आता. आमचं काम कसं आहे माहिती आहे का, ऊन असली की टोप्या घालायच्या नाही, ऊन गेल्यावर टोप्या घालायच्या. तर आता पाणी गिनी पिऊन घेतो एकदा, मग जातो घराकडे. घराकडे नाही आहोत, दुसऱ्या कामावर जातो आता. तर हे बघा, आणि गिनी पितो बॅरलचं पाणी आहे, ते पण थंडगार.
तर आता तुम्ही बघू शकता, हेच ते घर आहे, याचे आम्ही पाईप टाकले आणि आता आमची ही गाडी आहे, ही गाडी घेऊन आता आम्ही दुसऱ्या कामावर जाणार आहे. तर हे बघू शकता, हे घर आहे ते. तोपर्यंत लाईक अँड सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. थैल्या लटकवतो गाडीला आणि बाबा गेले इंजिनियर सर संग, ते काम सांगायला गेले आहेत. तर तोपर्यंत मी थैल्या गेल्या अटकवून ठेवतो आणि गाडीवर आराम करतो. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण टोटल थैल्या अटकवलेल्या आहेत आपण. आणि रॉड पण आपण गाडीमध्ये व्यवस्थित ठेवून दिलेला आहे. तर आपल्या मराठी माणसाला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू आपण पुढे. तोपर्यंत लव you, stay राहा.